नमस्कार मित्रांनो, welcome to one vlog. व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं असेल भात शेती. आता भात शेती करून झाली आणि मस्त असा पाऊस आला. या पावसाची मजा घेत घेत धिंडी फॅमिलीने आमच्यासाठी एक खास मेजवानी केली होती. त्या मेजवानीची मजा घेण्यासाठी आता आपण जाऊ व्हिडिओच्या सेकंड भागमध्ये.
हक्काची भाकर काळ्या आईचं
मित्रांनो, आता जेवणाची व्यवस्था झालेली आहे त्या फार्मवरती. आपल्याला मनीषा ताई सांगणार आहे की कुठल्या कुठल्या अं, भाज्या आणि कुठले कुठले पदार्थ इथे बनवलेले आहेत. तर आपण सुरुवात करू, मनीषा ताई आपल्याला सांगणार आहे. तर ताई, जरा सांगू शकता आपल्याला कुठली भाजी आहे?
नक्की. तर ही बांबूचे कोंब असतात, आपल्याकडे वास्ता बोलतात.
ओके.
वास्ता नाही तर वास्कल बोलतात. आणि शिंद त्याची कापून कापून छोटी असे हे करतो, तर त्याला शिंद बोलतात.
ओके. ओके. ही बांबूची कोंबाची भाजी बनवली.
तर ही बांबूची भाजी आहे. हो, बांबूच्या कोंबाची भाजी, नवीन कोंबाची.
ओके.
त्याच्यानंतर ही उडदाची डाळ आहे, जी आमच्या शेतातनं ग्रो झालेली आणि हाताने भरडलेली आहे.
हां. ओके. ओके.
आणि त्याच्यानंतर ही आंबाडीची चटणी आहे. आंबाडी माहिती असेल, नॉर्मली डाळीत आपण टाकतो आणि सुक्या मावरात टाकतो, ती आंबाडी आहे.
आंबाडी, हां.
तांदळाची भाकर, आपल्या शेतात ते तांदूळ बेस्ट.
हा जो भात पिकवलाय तोच, त्याचीच भाकर.
हो, तोच, त्याचीच भाकर. आणि हे पिठलं आणि ही आपली शेंगदाणा आणि अ, खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी.
हो, ठेच्याची.
ओके. आणि ही पूर्ण तुम्ही केळीच्या पानावरती सर्व करणार.
हो, केळीच्या पानाच्या वरती सर्व करणार.
गाईज, बघू शकता किती ट्रेडिशनल गोष्टी आहेत आणि हे सगळे जंगलामधील आणि रानभाज्यांपासून बनवलेल्या वस्तू आहेत या. तर आता आपण याची टेस्ट घेणार आहे आणि बघणार आहे काय कशा प्रकारे बनवण्यात आले. मित्रांनो, आपल्याबरोबर कॅरलिन आहे. ते अ, जे रानभाज्या आहेत ते ट्राय करतायत आणि ते खातायत आणि आपल्याला ते सांगणार आहेत ते त्यांचा त्यांचा काय त्यांचा एक्सपिरियन्स आहे याच्याबद्दल. तर hi Carlin, so what's your review here?
Hi.
Means how you feel to eating this kind of uh, vegetables and all?
It's unexpected and it's really not as spicy as I thought, and it's very delicious.
Okay, okay.
Mm.
You like it means.
I like it a lot.
And how about this? Uh, yeah.
Rice bhakri, I know. I know, yeah, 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 yeah.
You know rice bhakri? Oh. And how's it this dal?
That is also very flavorful. It's a very outdoor experience, and um, uh, it's exactly what I was looking for.
Okay.
I don't know what other people are looking for, but it's um, completely in nature and um, very simple. And yet you have the amenities that you need, like a toilet and things like that. So it's good.
And what about farming that you did, did there? The rice farming.
The farming, it was this was first time I did rice farming.
Hmm. So the first time you did? Okay.
So yeah, I had expected it not to be that easy, but uh, it's it's good. It, I was able to do it.
So overall, you feel nice here.
<laughs> Yeah, it'd be very nice. Yeah.
Thank you.
जे आम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाही भेटणार त्या सगळ्या रानभाज्या आणि गरम गरम भाकरी येथे होत्या. लोकांनी त्या एन्जॉय केल्या आणि त्यानंतर आम्हाला मनोज आणि मनीष यांनी नेचर टूरला घेऊन गेले आणि त्यामध्ये मनीषाने विविध प्रकारच्या वनस्पतीची माहिती सांगितली.
ओ, ये कांटे कांटे अरे है, कांटे मतलब रफ है, रफ रफ.
रफ लग रहा है ना, तो इसको फील करना.
हम्म.
तो इसका नाम है खरवती मराठी में, और फिर इंग्लिश में बोलते हैं इसको सैंड पेपर ट्री.
हाँ,
तो पहले जब सैंड पेपर बनाना नहीं था तो इसको ऐसे ही घसते थे, एकदम क्या बोलते हैं वो करने के लिए,
हम्म.
पॉलिश करने के लिए.
पॉलिश करने के लिए. और जो हमारे बैक साइड में जो फेंसिंग में लगा हुआ है, इस ट्री का नाम है कड़ू झाड़ मराठी में, और इंग्लिश में रैट किलर.
हम्म. अच्छा.
हाँ, और उंदीर मार भी बोलते हैं इसको. क्यों बोलते हैं? क्योंकि इसका जो फ्लावर्स होते हैं ना, इसके फ्लावर्स और इसके लीफ कुचलने से बहुत कड़वा एक फ्रेगरेंस आता है, बहुत ज़्यादा कड़वा. तो अगर हम उसके रैट के बिल के यहाँ पे रख दे और उसको बाहर निकालना है तो फिर उसको ऐसे पूरा उसको भर देंगे फ्लावर से, नहीं तो फिर पत्तों से, और फिर वो जो रैट है वो पूरा बेहोश होके ऐसे नशे में आके बाहर आ जाएगा. एक्चुअली किल नहीं करता वो, बेहोश कर देता है या फिर ऐसे नशा चढ़ जाता है.
हम्म.
हम्म. उसके रूट्स.
थोड़ा थोड़ा टेस्ट करो, हाँ, थोड़ा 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 टेस्ट करो लीफ,
हम्म, दे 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 पीछे पासून कर.
थोड़ा थोड़ा टेस्ट करो.
कडू कडू.
हम्म हम्म.
खाल्लास? कड़वा नहीं.
हम्म,
सबने खाया पीछे?
अरे मस्त एकदम.
खाओ खाओ खाओ, वो लीफ दिया है वो खाओ.
हाँ?
हाँ, एक्चुअली दवाई में मिलता है. तो ये आपने कफ सिरप में पिया होगा,
Cough syrup, it's cough syrup.
अडुलसा.
अच्छा, अडुळसा है, ओके.
अडुलसा होता है नॉर्मली इतना कड़वा होता है, लेकिन हमको बॉटल में शक्कर ऐड कर करके अपने हिसाब से वो देते हैं ना.
गुड़ डाल के शक्कर.
तो अडुलसा फेंसिंग में लगाते हैं मोस्ट ऑफ, क्योंकि इसको जानवर भी खाना पसंद नहीं करते. आज मैंने इंसानों को खिला दिया. <laughs>
और ये तोड़ के फिर बनाते दवाई?
जी, बनाते हैं. नॉर्मली स्टार्टिंग का यही है कि उसको बॉईल करके या फिर काढ़ा बना के एक चम्मच पी लो, हमारा ओरिजिनल हनी के साथ, ना ना कि वो बाहर वाला. उसके साथ अगर आप उसको लेते हो तो फिर वो कम हो जाता है कफ सिरप. ये
खांसी में वो काम आता है.
हाँ.
Many brands making this kind of.
एक मिनिट, एक मिनिट, एक व्हिडिओ काढ.
<laughs> तो इसका नाम झेपाली है. ये झेपाली का ट्री है, इसको चंद्रजोत भी बोलते हैं. ये एक मेडिसिनल प्लांट है और फिर बबल प्लांट भी बोल सकते हो आप. तो क्या होता है ना, जब हमारा विजडम आते रहता है या फिर दांत में कीड़ हो गया है, तो फिर इससे गैस पे सेक के इसको ब्रांच को, और फिर सेकने से वो दर्द कम हो जाता है और फिर वो कीड़ भी निकल जाती है. तो बच्चे इससे खेलते हैं. अभी लिक्विड चला गया इसका, तो किसी को ट्राई करना है. और फिर यहाँ पे यहाँ पे हमको तोड़ना है, पूरा ब्रेक नहीं करना है, हाँ?
हल्का सा बस.
हल्का सा उसको ऐसे ब्रेक करो, लिक्विड आएगा, ट्रायंगल करो क्रिएट,
ऐसा ट्रायंगल खींच के थोड़ा सा ट्रायंगल हो गया.
उसका स्किन निकालो. आपने पूरा तोड़ दिया.
तोड़ दिया मैंने.
ट्रायंगल क्रिएट करो बच्चों, हाँ ट्रायंगल क्रिएट करो. था आपने उसका स्किन नहीं निकाला, आपका है हाँ, आपको आप कर सकते हो. हाँ फुको जोरात आलं बघ, छोटं परत डिप कर. हाँ पर ये आपको एक हिंट देते हो, आप गेस करो. आपके ब्रेकफास्ट में या फिर फास्ट में इसको खाया जाता है. यस, साबूदाना. यस, वहाँ तक पहुँचा भी नहीं.
अलग पाँच में खाते.
Cannabis lover.
तो इसको रान रताळू बोलते हैं और इसके रूट्स को प्रोसेस करने के बाद साबुदाना बनता है, जो हम ब्रेकफास्ट में खाते हैं ना.
इसका पत्ते पत्ते को कुछ काम
पत्ते का कुछ काम नहीं है, सिर्फ रूट्स का काम है. इसको काम होगा तो भी हम तक अभी तक नहीं पहुंचा है.
ओके.
आणि तुला माळू माळू
तेरे सिर में लगाओगे पूछता है.
हाँ
लगा लगा.
मोरनी बनू, पंछी बनू, सॉरी मोरनी काय म्हणते.
पाय इकडे, इकडे पाय, इकडे पाय.
<laughs> अच्छा उसके इसको थोड़ा थोड़ा लो और हाथ में ऐसे मसलो.
ससाका.
यस,
Yeah.
जरा कौलात घे, कौलात घे.
तो तो एक्चुअली हमने हमने वन वन वन
थोड़ा सा है, पीछे पास करो ना वनवाड़ी में.
वन
वाड़ी में एक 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 लाइक आर्ट आर्ट वर्कशॉप किया था
हाँ
कलर लेके.
इसका का, का हाँ कलर लेके.
अरे वाह, क्या निकालता पेंटिंग?
हाँ जस्ट जस्ट किसी को किसी को जो जो भी लाइक बना बनाना था वो किया.
हाँ,
हाँ, ये टीकवुड है, टीकवुड.
किसको नहीं मिला है?
अरे कवळात दे एकदम अडबड दे.
अरे हे पाय ना यो
इसका क्या है ये?
हे तिला देस रे पाठी.
खून आ गया.
खून.
ब्लड.
ते होळीचं कलर असेल काय?
नॅचरल कलर है एक्चुअली.
जातो.
लावा स- लक्ष्मण, लावा लावा लक्ष्मण लावा.
वाव, मेहंदी, तिलक, एनिथिंग <laughs> you can use.
इथे हा लाव लाव. हे एक मी देते तुला, लाव.
अच्छा, सी वगैरह यूज होता है ना.
तिकडे.
यस, तो मनोज ने भी गाने में बोला था, तो आपने सुना होगा अच्छे से, तो आपको याद होगा कि सागाच्या पानाच्या झाडाच्या खोडावाणी भक्कम, मतलब वो इतना कठिन होता है.
सागाच्या झाडाचा स्ट्रॉंग होता है.
हाँ, कठिन और स्ट्रांग होता है कि आप उसका फर्नीचर सालों सालों तक टिका सकते हो. यस, हाँ, दे ना, दे दे. ये टेस्ट करो, ठीक है, थोड़ा थोड़ा लेके. हाँ, ये अडुलसा का ये चेंज कर देगा थोड़ा पीछे पीछे.
हरी पत्ती
हम्म, दे दे दे.
इधर ले, हरी पत्ती है.
यस,
हाले खाऊ છે.
Stevia, stevia.
હા, હાલે.
हरी पत्ती उसको ही बोलते हैं ना.
હા, ખાવા માટે આપણે પાનમાં નાખે ને હરી પત્તી.
तो ये हरी पत्ती आपने पान में खाई होगी. हाँ, तो अगर आप जितना क्वांटिटी में ज़्यादा खाते हो उतना अच्छा आपको ऐसे माउथ फ्रेशनर जैसे. तो वो ये इसके लीफ थे, अभी यही उसका सीड है
ओके.
ये. तो इसको, इसका नाम है गुंज. जो लीफ भी आई आपने खाया ना, तो गुंज है ये. तो आपने सुना होगा कि पहले के ज़माने में सोना तोलने के लिए यूज़ करते थे.
अच्छा,
तो वन मिलीग्राम ऐसे कुछ, तो एक ऐसे उसका मतलब वो वजन रहता था पहला.
तो इसका वजन फिक्स ही रहता है, ज़्यादा बड़ा.
हाँ, फिक्स ही रहता है. तो रत्ती बोलते हैं ना हिंदी में, ये यही रत्ती है वो.
हाँ, रत्ती भर, ये रत्ती हो गया. रत्ती भर भी फर्क नहीं पड़ता.
हाँ, ये रत्ती है, ठीक है. और फिर लेकिन ये इतना पॉइजनस है इसका ये गूंज कि अगर आप वो उसको निगल लेते हो गलती से भी, तो आपके ट्वेंटी फोर आवर्स के बाद डेथ होनी है. हाँ, पत्ती से, हाँ हाँ, बीज से, बीज से, ना कि लीफ से. और इसमें अभी क्या बोलते हैं उसको, अ, ब- मतलब क्या बोलते हैं, दवाई अभी उस पे बनी नहीं है. यस यस
रुक रुक रुक.
यस, चलो आगे.
अ, मित्रांनो, आता आपण नेचर ट्रेल संपवला आहे आणि आता ह्या अ, पूर्ण अ, दिवसाची आता सांगता होत आहे आणि आपण विचारू अ, ज्या लोकांनी हा अटेंड केला पूर्ण सेशन, त्यांना आपण रिव्ह्यू विचारलेला आहे ह्या अ, धिंडे फार्मचा. तर आपण इथनं सुरुवात करू. अ, आपको कैसे लगा धिंडे फार्म में आगे?
मुझे बहुत अच्छा लगा. यहाँ पे आरे में बहुत अच्छा मौसम है और जो एक्सपीरियंस है पूरा इवेंट का, अ, खाना बहुत अच्छा था.
हाँ, okay
सभी मतलब बहुत ही फ्लेवरफुल खाना था, उसमें तीखा भी था, उसमें अ, खट्टा भी था और बाकी हमने जो देखा बहुत ही मतलब पहली बार मैंने फार्मिंग किया इस तरह से, तो ये मेरे लिए बहुत अच्छा एक्सपीरियंस था.
tell me something about this Dhinde farm.
Um, so we we went on a nature trail और उसमें there was um, plant जिसका seed is so poisonous that you'll die in twenty-four hours and there's no antidote.
Okay. Oh.
So if you want to learn about things like that, you should come here.
Thank you. Short and simple.
I, I don't think we'll get a chance to experience a place like this in the middle of Bombay.
Wow.
So for all of you people who can get out of your beds on Saturday and Sunday and come here in the morning and put your hands in the forest and learn from Manoj and Manisha, it's the best.
Yeah.
And also added bonus, you get to do Shavasana in the field, which is amazing.
Oh, that Madi Shavasana.
So yeah, highly, highly, highly recommended. Yeah.
Thank
म्हणजे पहिल्यांदा म्हणजे मुंबईच्या मध्ये म्हणजे एवढं जंगल आणि त्याच्यामध्ये खूप शिकायला पण मिळालं आणि जेवण तर एकदम उत्तम होतं आणि राईस प्लांटेशनला खूप मजा आली.
बरोबर. Thank you.
Thank you very much.
Ma'am, small bite.
Yeah, it's been very interesting. Dinde family is really very uh, nice people and really helpful, and it's been really lovely. I've come again. This is my second time, and uh, I'm probably going to come again for the harvesting also. <laughs> Okay.
Thank you.
Warli tribe uh, in in Aarey, in Mumbai, uh, and have authentic food, do rice plantation, do mud bath, go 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 for go for a, a forest foods walk. So I highly recommend coming here.
Yeah.
Uh, yes.
Thank you. Sir, तुमचा एक एक्सपिरियन्स शेअर करा जरा.
Uh, hi. Uh, it was actually a great experience, especially for kids. Like uh, understanding how rice are planted from uh, s- be- uh, making doing prayer, uh, भाजणी आणि अ, रोपणी आणि सगळं, म्हणजे ते खूपच चांगल्यापैकी त्यांनी एक्सप्लेन केलं आणि आम्हाला हँड्स ऑन दिला. म्हणजे Kids नक्कीच घेऊन यायला पाहिजे.
Okay. Bye.
Thank you.
Thank you. कैसे लगा भाई आपको इधर आके?
अरे, बहुत ही अच्छा लगा और मेरा पहले बार था यहाँ पे फार्मिंग में। बहुत टाइम से सोच रहा था बट हो नहीं रहा था, बट अब हुआ और बहुत मज़ा आया यहाँ पे। आ, मनीषा और मनोज, सक्षम, तो बहुत सही लोग हैं और बहुत मज़ा आया। वो अंकल, वो आंटियाँ, सब लोग अंदर में हैं, इतना अच्छा खाना बनाया, ओफ हो, मज़ा आ गया। और फार्मिंग के लिए गए हम लोग, मड में खेले, रन किया, फिर बहुत सारी चीज़ों के बारे में बताया वो लोग ने, आ, ये है वो है, जो कभी सोचा भी नहीं था, पता भी नहीं था, वो सब के बारे में भी नॉलेज मिला थोड़ा। फिर फिर हम लोग आ, वो खाना वाना खाने के बाद में फिर हम लोग यहाँ पे भी गए nature trail के लिए, वो भी बहुत छोटा सा ट्रैक टाइप था, बहुत मज़ा आया। आप लोग भी आओ सब लोग और मज़े करो, एंजॉय करो। Manisha,
Thank you. Dinde farm.
Dhende farm.
<laughs> Thank you. मित्रांनो, आता आपण जे निसर्गाला जपतात, त्यांचं मातीशी नातं आहे आणि आपण सगळं बोलतो, सगळं बाहेर बोलतो, सेव्ह नेचर सगळं करा, पण जे ॲक्च्युली करतात त्यांच्याबरोबर आपण बसलेलो आहे. आणि आता जो मी तुम पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिला सगळ्या गोष्टी, भात शेती, रानभाज्या, जेवण वगैरे, आणि त्याचे आयोजक आपल्याबरोबर बसलेले आहेत. तर धिंडे फार्मचे आयोजक आपल्याबरोबर आहेत, ते आहेत मनीषा धिंडे आणि मनोज धिंडे. त्यांना आपण विचारू त्यांचा काय कन्सेप्ट आहे आणि हा कन्सेप्ट त्यांनी कसा बिल्ड केला. आपण पहिलं मनीषा ताईला विचारू.
अ, सर्वप्रथम तर अ, म्हणजे आम्ही हा कॉन्सेप्ट का चालू केला ह्याच्या मागचं कारण सांगते.
ओके,
कारण की हल्ली आपण बघतोय की डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे लोकं झाडं वृक्षतोडी करतात, त्याच्यानंतर तिथले जे नेटिव्स असतात, जे आदिवासी असू दे किंवा कोकणात पण काहीही प्रोजेक्ट येते, तिथले जे स्थानिक असतात ते एफेक्टेड होतात.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यामुळे त्यांनी काय केलं पाहिजे, तर आपल्याला कोणी स्पून फीडिंग करणार नाही आहे, त्यांना स्वतःला उतरावं लागेल त्याच्यासाठी.
बरोबर
निसर्गाला वाचवण्यासाठी जोपर्यंत तिथला माणूस उतरत नाही तोवर ते निसर्ग वाचणार नाही.
बरोबर
त्याच्यामुळे आम्ही पण असाच एका प्रोजेक्टमुळे उभे राहिलो आहे, वरती आलो आहे की मेट्रो कारशेडचं तुम्ही ऐकलंच असेल, प्रोटेस्ट चालू होता, त्याच्यामुळे आम्ही सामोरे आलो आहे.
हम्म.
कारण की लोकांना माहितीच नव्हतं की आदिवासी इथे राहतात का, मुंबईमध्ये आहेत का, असं पण माहीत म्हणजे कागदोपत्री होतं पण लोकांना अजिबात माहिती नव्हतं.
बरोबर, माहिती ना.
त्याच्यामुळे आम्हाला आमची स्वतःची लढाई कशा प्रकारे लढता येईल ह्याच्यासाठीचा हा उपक्रम आहे. तर तुम्ही बघू शकता की लोकं आपण आंदोलनं वगैरे करतो, पत्रव्यवहार करतो, तर त्याच प्रकारे हा एक उपक्रम आहे की आम्ही जर आमच्या कला लोकांना दाखवल्या, आम्ही जर आमची भातशेती लोकांना दाखवली, तर त्याच्यासाठी आमच्याशी जी जोडणारी जी माणसं आहेत ती म्हणजे आम्हाला कुठेतरी मदत करतील किंवा आम्ही आम्ही आमच्या आयडियाज त्यांना देऊन किंवा तुम्ही प्र कोणत्या प्रकारे आम्हाला मदत करू शकणार ह्याच्यासाठी हा उपक्रम आहे.
बरोबर हम्म. बरोबर बरोबर
तर आमच्या जे आरेमध्ये आता जे निसर्ग टिकलेला आहे, जे म्हणजे थो छोटंसं जंगल असू द्या, आमच्या रानभाज्या असू द्या, त्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर हम्म.
का तर तुम्हाला पण कळू दे की किती महत्त्व आहे त्याचं आणि ते किती गोष्टी हेल्दी आहेत.
बरोबर बरोबर
आणि जर निसर्गच नसेल तर आपणही नसणार आहोत.
बरोबर
तर त्याच्यामुळे आम्ही सीझनल वाईज असे उपक्रम घेत असतो आणि त्याच्या मागचा एकच मोटिव्ह आहे की हे निसर्ग वाचले पाहिजेत, आमची जागा जमीन वाचली पाहिजे आणि आम्ही वाचलो पाहिजे.
हो, बरोबर. धन्यवाद ताई.
येस.
हं.
अ, बघू शकता मित्रांनो, त्यांचा कसा कन्सेप्ट आहे हा नेचर वाचवायचा. आणि हे लोक इंडिजिनियस पीपल आहेत. आपण बाहेरून सगळं वाचून येतो, पण आता त्या तुम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की इथे या आणि धिंडे फार्मला व्हिजिट करा. आपल्याबरोबर मनोज धिंडे पण आहेत, ते आपल्याला थोडक्यात सांगतील. यांचा एक व्हिडिओ आपण लहान व्हिडिओ बनवला, तारपा अ, जो याचा अ, जो वाद्य आहे, आदिवासी वाद्य आहे, तर त्यांना ह्या गोष्टी पण येतात.
हं, हं. हो. हो.
तर थोडक्यात आम्हाला जरा सांगू शकतात मनोज, म्हणजे कशा प्रकारे तुमचं हे जीवन आहे आणि हे तू आता स- पुढे क- घेऊन चालला आहेस, तुझी पिढी घेऊन चाललेली आहे.
अ हो. हो, हो, हो.
परत आता खास करून आरे म्हणजे मुंबईचाच पार्ट, ओके, आणि तो शहरीकरणाचा पार्ट वेगळा आहे आणि आतमध्ये आल्यावरती ही हिरवळ आणि ही जी शेती वगैरे आहे, तर तुझा एक एक्सपिरियन्स ॲज अ यूथ म्हणून पण आणि ॲज अ आदिवासी कम्युनिटीचा एक भाग आहेस तू, तर हे थोडंसं आम्हाला सांगू शकतोस का?
हं, हं. हो, हो. हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
अच्छा, अ, जोहार सर्वप्रथम. माझं नाव मनोज आणि अ, अ, जसं आपण बघतो की अ, मुंबईचा जसा विकास होत चालला आहे, तर कसं आहे ना की हे जे आमचं जंगल आहे, आरे जंगल, हे अ, वाचण्यासाठी आमचा खूप मोठा संघर्ष झाला आहे. सर्वांना माहितीच आहे की मेट्रो कारसाठी सर्व मुंबईकर धावून आले होते अ, त्याला वाचवण्यासाठी. तर आ आम्हाला असं वाटतं आहे की जंगल जर वाचवायचं असेल तर त्यासाठी आदिवासी वाचला पाहिजे. कारण की जर आदिवासी तिकडे त्याची शेती, त्याची संस्कृती तो जर टिकून नाही ठेवणार तर मग कोणताही गव्हर्मेंट तर कधीही त्याला मोकळी जागा दिसली तर ते कोणतेही प्रोजेक्ट येतील, तर कोणतेही प्रोजेक्ट येतील. प्रोजेक्ट येणं चुकीचं नाही, बट निसर्गाशी निसर्गाची जपणूक करून प्रोजेक्ट जर आणता येतील तर ते प्रोजेक्ट खूपच चांगले होतील आणि ते स त्याच्यामध्ये सर्वांचाच भला भलं होईल. आपण जो आताचा विकास बघतो तो फक्त फक्त माणसांचा विकास होतो आहे, फक्त लोकांना चांगले रस्ते भेटतात, चांगल्या सोयीसुविधा भेटतात, बट त्यांच्याबद्दल काय जे जंगलात राहतात, जे जंगलावर अवलंबून आहेत, जसे सर्वच छोटे प कीटकापासून, बिबट्यापासून, पक्ष्यांपासून सर्वच, माणूससुद्धा माणूससुद्धा हा निसर्गाशीच जुळलेला आहे.
बरोबर
तो हळूहळू आता तो निसर्गाशी दूर होत चालला आहे. तर आमचा हा उपक्रम एक लोकांना परत मातीत घेऊन येण्यासाठीचा आहे. लोकांना परत जी आमची संस्कृती आहे, म्हणजे लोकांचीच संस्कृती आहे ही ॲक्च्युली, सर्वच ट्रायबल आहेत माझ्यामध्ये तर सर्वच आहेत, कोणी दुसऱ्या ग्रहावरून तर आले नाहीत, बट आपली जी संस्कृती आहे ज्याने ज्याने टिकून ठेवली त्याच्यामुळेच आज हे जंगल आहे.
बरोबर
कारण की आपली जी संस्कृती आहे ती निसर्गाशीच निगडीत आहे.
निगडीत आहे.
त्याला जरी भाज्या जरी पाहिजे तरी त्याला जंगलात जावं लागेल आणि त्यासाठी जंगल असणं गरजेचं आहे. त्याला शेती जरी करायची असेल तरी जमीन मोकळी असावी लागेल, पाऊस चांगला झाला पाहिजे.
बरोबर
तर संस्कृती टिकेल तरच आदिवासी टिकेल, आदिवासी टिकेल तर जंगल टिकेल आणि जंगल टिकेल तर हे आपण सर्वच टिकू.
बरोबर.
येस.
आता एक क्वेश्चन आहे मला, तुम्हाला दोघांना पण एक मला कोलॅबरेटिव्ह आन्सर द्या की आता बघा, माणसाला म्हणजे इकडच्या मुंबईच्या माणसाला शेती, झाडं, निसर्ग पाहायचा असेल तर हार्डली त्याला मुंबईपासून दोन तास तरी ट्रॅव्हल करून जावं लागतं, पनवेल वगैरे गाठावं लागतं, त्याच्यानंतर मग तो पोचतो.
हो हो
पण इथे आरेमध्ये तो हार्डली समजा मेन मुंबईमधनं येत असेल तरी तो हार्डली हाफ अन आवरमध्ये पोचू शकतो. ओके, जवळपास इथे कुठे बोरिवली वगैरेमध्ये राहत असेल तर तो लवकर अजून पोचू शकतो.
जी. हो.
तर हा जो स्पॉट आहे भरपूर लोकांना माहीत नाही पहिलं तर. आणि aarey colony म्हणजे त्याचे भरपूर असे मिथ आहेत बाहेर की इथे भूत वगैरे आहेत असं आहे, पण ते मी तर मला कुठे कधी दिसलं नाही पर्सनली. पण तुमचं काय याच्यावरती मत आहे? म्हणजे आता बाहेरचा माणूस इथे येतोय, लगेच येतोय, आज आपण हे सगळे वर्कशॉप वगैरे केले आणि तुम्ही आता पुढे घेऊन पण जाता ही जी संस्कृती आहे ती, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की इथे लोकं येऊन काही गोष्टी शिकतायत, शेतीबद्दल गोष्टी शिकतायत, नेचरबद्दल शिकतायत, त्यांची मुलं शिकतायत लहान लहान, जी मु त्या मुलांना जी सिमेंटमध्ये राहायची सवय आहे, ज्यांना मातीशी काय त्यांना काय त्यांना माहीत नाही, आणि आताचं जे शिक्षण आहे ते मातीबद्दल नाहीच आहे, ते तुम्ही देताय एक्झ एक्झॅक्टली म्हणजे इथे आल्यावरती लोकांना, तर मग ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला काय त्याच्यामध्ये अडचणी पण येत असतील तर ते तुम्ही पण डिस्कस करू शकता.
हो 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 बरोबर. हो हो हां, मातीबद्दल नाहीच. हं. हं.
तर सर्वप्रथम अ, हा मिथच आहे का इथे भूत वगैरे आहे तसं असं काहीच नाही.
हां.
घनदाट जंगल असल्यामुळे लोकांचा भरपूर गैरसमज झालेला आहे. अ, भरपूर इथे आरेमध्ये तरी सत्तावीस आदिवासी पाडे आहेत आणि पाडे पण असे आहेत की ते झाडांच्या ह्याच्यामुळे तुम्हाला ते दिसणार पण नाही का तिथं पाडे आहेत करून.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि असं जंगल असल्याकारणाने इथं वन्यजीवचं हालचाल असल्याकारणाने बिबट्या वगैरे असतो. बिबट्या तर आहेच, त्याची ती जागा आहे, तर तो राहणारच.
हम्म.
आणि आता कसं ते भरपूर ठिकाणावर इन्क्रोचमेंट होत आहेत, लाईक घरं बनत चाललेत.
हम्म. हम्म.
लोकं म्हणतायत की आमच्या घरात बिबट्या शिरला, बट ते अ, हे नाही कधी कबूल करत की तुम्ही त्याच्या घरात शिरलात, तो तुमच्या घरात नाही शिरला.
हम्म. बरोबर.
तो त्याचा वारसा हक्काच्या जागावर आहे तो. आम्हाला तरी कधीच बिबट्याचा कधी हे झाला नाही.
अ, म्हणजे ऑब्विसली म्हणजे हे सगळ्या गोष्टी जंगल आहे, त्यामुळे ऑब्विसली थोडासा अ, एकांत वाटतो लोकांना, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वाटत असतील तर.
हं.
आणि ह्यामुळे हे ऑब्विसली मिथ आहे.
वाटत असतील, हो. म्हणताय.
आणि आता दुसरी गोष्ट, ही जी शेती वगैरे आपण करतोय, मी जसं बोललो दोन तास लागतात लोकांना नेचर पाहण्यासाठी, इथे लोकांना अवेलेबिलिटी आहे, फटकन येत आहेत इथे लोक.
जी. हो.
तर तुम्ही ही जी कन्सेप्ट चालू केलेली आहे, आता ही कन्सेप्ट तुम्ही कशा प्रकारे अजून पुढे घेऊन जात जाणार आहे आणि काय अजून तुमचे थॉट्स आहेत त्याबद्दल थोडे तुम्ही सांगू शकता म्हणजे?
हो, थॉट्स म्हणजे नॉर्मली आता आम्ही हे चार चार पाच वर्षापासून करतोय.
ओके.
तर अ, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण एकच गोष्ट दाखवली तर ते लोकांना पण म्हणजे असं अ, खूप म्हणजे तेच तेच करतोय असं.
बरोबर. हम्म.
पण अ, आपण नि निसर्गासोबत चालतो म्हणून इथे वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत राहतात.
बरोबर.
तर मग असं म्हणजे प्रत्येक वेळेस आमच्याकडे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात.
ओके.
जसं की आता आता लावणीचा सीझन आहे, पाऊस आहे म्हणून आता आम्ही भात शेती वगैरे करतो. आणि तेच जर आम्ही दिवाळीपर्यंत गेलो किंवा डिसेंबरमध्ये तर ते मग भात रेडी होईल, मग तेच कापणीचं.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग अ, त्याच्यासोबतच आपण <clears throat> वृक्षांना संवर्धन करण्याचा एक मेसेज देतो. तर मग रक्षाबंधनसारखाच वृक्षबंधन असा एक कार्यक्रम असतो आमच्याकडे.
ओके. वाव.
त्याच्यामध्ये पण आपण त्यांना काही राखीमध्ये ॲक्च्युअल राखी नाही बांधत, त्याच्यामध्ये प्लास्टिक वगैरे काहीच नाही.
ओके.
आपण कागदाच्या राख्या आणि त्याच्यामध्ये सीड्स, म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, जंगल वाढेल, ते जे सीड्स पडतील आणि त्याच्यामुळे मुळे जंगल होईल आणि त्याच्यामुळे ते झाड पण वाचतील.
ओ. बरोबर.
म्हणजे वृक्षांना पण आश्वासन भेटेल की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
बरोबर, बरोबर.
कारण की कुठे ना कुठे असं पण असतं की आपण जे पेरतो तेच उगवतं आणि ते प्रेमाचं जे नातं असतं प्राण्यांसोबत बघा किंवा झाडांसोबत काही, तर मग असे सीझननुसार ॲक्टिव्हिटी चेंज होतात.
बरोबर.
तर वृक्षाबंधन असू दे किंवा नॅचरल रांगोळी असू दे, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे अशा प्लॅनमध्ये असतात आमच्या आणि ॲक्टिव्हिटीज चेंज होत राहतात.
हम्म.
आणि म्हणजे फक्त निसर्गाशी ते कसं कनेक्ट करता येईल त्याच्याशी बघतो. कारण की जसं मनोजने सांगितलं की निसर्ग नाही तर काहीच नाही आणि जल जंगल जमिनीशिवाय काहीच नाही आहे आपलं.
बरोबर. बरोबर.
तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. कुकिंग असू द्या किंवा प्लग जी जी आपण रानभाज्या आणतो त्या कलेक्ट करणं असू द्या किंवा त्या कशा असतात, ह्या सगळ्या गोष्टी आहेत प्लॅनमध्ये.
बरोबर.
ठीक आहे, चालेल.
तर येस.
मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे हे धिंडे फॅमिली नेचरसाठी काम करते. आपण फक्त बोलतो बाहेर आणि हे करताय तिथे. आणि कुठे लांब नाही आहे, मुंबईच्या एकदम जवळ आहे. आरे कॉलनीमध्ये तुम्ही येऊ शकता. तुम्ही ही सगळी नेचरची जी काळजी घेतली जाते, कशा प्रकारे गोष्टी चालतात, कशा प्रकारे शेती केली जाते, झाडे लावले जातात, त्यांच्यापासून कशा प्रकारे ते बाय प्रॉडक्ट बाहेर येतात आणि ते वापरून ते त्यांची जीवनपद्धती चालतात चालवतात. तर ही गोष्ट तुम्हाला पाहायला भेटेल इथे आरे कॉलनीमध्ये आल्यावरती. नक्की या इथे धिंडे फार्मला तुम्ही व्हिजिट करा. आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर मनोज त्याला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतोस.
हां, माझा नंबर आहे eight five nine one eight nine one three four six.
Okay. आणि इथे यायचं असेल कोणाला तर तुला कॉन्टॅक्ट करून म्हणजे येऊ शकतं.
नक् नक्कीच.
आणि जे पण सीजनल तुमचे ॲक्टिव्हिटीज असतात ते तुम्ही त्यांना पाठवू तर मित्रांनो, नक्की या धिंडे फार्मला व्हिजिट करा आणि अशाच व्हिडिओ पाहायचे असतील तर
हो हो, त्याबद्दल माहिती सांगू शकतो.
स्वभाव या समाजात राहते माझा खुशहाल परिवार.
नक्की वन व्लॉगला सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत guys, take care, save nature, झाडे लावत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
वाडवडिलांच्या आशीर्वादामुळे आमचं सुखी संसार. आमच्या गावाचं बंधुभावाचं भलं मोठं हे परिवार. यांना जुळून राहते माझं छोटस घरदार. मुळांवानीच जुळून राहू आम्ही वनआईचे लेकरू. या रानात आहे घरू, आम्ही वनआईचे लेकरू. या.